भाजप खासदार Kangana Raut यांनी पुन्हा एकदा एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. याही वेळेसचं त्यांचं वादग्रस्त वक्तव्य हे शेतकरी आंदोलनाबद्दल आहे. शेतकरी आंदोलनादरम्यान मोठा हिंसाचार झालेला आहे, बलात्काराच्या घटना घडल्याचं सुद्धा Kangana Raut यांनी म्हटलेलं आहे. Kangana Raut भाजपच्या खासदार आहेत आणि शेतकरी आंदोलनावेळी महिलांची हत्या झाल्याचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. कंगनाच्या वक्तव्यावर अर्थातच विरोधकांकडून जोरदार टीका होते.
जे वक्तव्य आहे, शेतकरी आंदोलनामध्ये महिलांवर अत्याचार झाले असं म्हणते ना ती, त्या बलात्कार झाले, याची चौकशी व्हायला पाहिजे आणि पोलिसांनी कंगना राणावतचं रिसर्च स्टेटमेंट घेतलं पाहिजे आणि त्या स्टेटमेंटवरती आम्ही मग पार्लमेंटला चर्चा करू.
Kangana रणावतच्या अशा प्रकारच्या वक्तव्याचा मी जाहीर शब्दामध्ये निषेध करतो, धिक्कार करतो. Kangana Ranaut यांनी तातडीने माफी मागावी आणि त्यांना खासदारकीचं तिकीट देणाऱ्या शक्तींनी सुद्धा याबद्दल तातडीने आपली भूमिका स्पष्ट करावी. दिल्ली येथील आंदोलनाच्या मागे चीन होतं. देशामध्ये बांगलादेश सारखी परिस्थिती निर्माण करण्याचा डाव या आंदोलनामागे होता आणि येथील आंदोलनामध्ये महिलांवर अत्याचार झाले अशा प्रकारचं वक्तव्य Kangana Ranaut यांनी केलेलं आहे. त्यांनी स्वातंत्र्य युद्धाच्या बद्दल सुद्धा यापूर्वी अशाच प्रकारची बेताल वक्तव्य केलेली होती.
तर Kangana Ranaut यांचं ते वक्तव्य नेमकं काय आहे, काय म्हणाल्या होत्या, पाहूया. आंदोलनादरम्यान अनेक माणसं मारली गेली, मृतदेहांना लटकवलं गेलं, बलात्कार झाले. सरकारनं कृषी विधेयक मागे घेताच या आंदोलकांना धक्का बसला, कारण त्यांचं प्लॅनिंग खूप मोठं होतं. त्यांच्यावर सरकारनं वेळीच नियंत्रण मिळवलं, अन्यथा ते काहीही करू शकले असते, असं वक्तव्य भाजप खासदार Kangana Ranaut यांनी केलेलं आहे. शेतकरी आंदोलनाच्या नावाखाली जे काही चालू होतं ते संपूर्ण देश पाहत होता आणि निषेधाच्या नावाखाली हिंसाचार कसा पसरवला गेला, आंदोलनादरम्यान अनेक माणसं मारली गेली, मृतदेहांना लटकवलं गेलं, बलात्कार झाले, असं वक्तव्य Kangana Ranaut यांनी केलंय.
Zee 24 taas.